नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकोणावीस जून दोन हजार पंचवीस. तर आपण तीन एकरच्या प्लॉटमध्ये आहोत, जिथे आपले कापूस दादालाड दादालाड पद्धतीने कापूस लागवड आपण केलेली आहे. दादालाड म्हणजेच अतिघन लागवड पद्धतीने जे आपलं नियोजन आहे त्याची सुरुवात झालेली आहे. तर हा व्हिडिओ थोडा लेट झाला आहे, कारण की शेतातलेच कामं भरपूर होते, आपण वेळोवेळी अपडेट देतच होतो. तर सोळ सोळा जून म्हणजे सोमवारी आपण सरे पाडून घेतलेले आहेत तीन फुटाचे. हा डिस्टन्स जर दिसत असेल तुम्हाला, हे आणि हे दोन सऱ्यातला डिस्टन्स तीन फूट आहे. सऱ्यासोबतच आपण दहा सव्वीस सव्वीस हे खत दिलेले आहे आणि त्यानंतर लगेच चार ते पाच तासाने आपण कापसाची लागवड केलेली आहे. बघू शकता आपण, कापसामध्ये आपण दोन बॅगा बूस्टरच्या घेतलेल्या आहे, पंचवीस डी एकावन्न, चार बॅगा तुलसी कंपनीची कबड्डी आणि चार बॅगा आपण प्रभात कंपनीची सुपरकॉट याप्रमाणे लागवड केलेली आहे. जवळपास आपले स्ट्रेट लाईनी त्रेसष्ट ते चौसष्ट भरत आहे आणि ते जवळपास पाचशे सत्तर फूट, एक एक फुटावर आपण बी डोबलेलं आहे. पण सध्या निघाल्याशिवाय आपण काही किती झाडे बसले आहे ते सांगता येत नाही, कारण की त्यानंतर आपण खाडेसुद्धा भरणार आहोत. त्या कारणाने खाडे भरल्यानंतर आपण एक्झॅक्ट तुम्हाला किती झाडे बसलेले आहेत तीन एकरमध्ये त्याची माहिती किंवा अपडेट कळवूच. तर आपण या प्रकारे लागवड केलेली आहे. हा व्हिडिओ आपण लागवड करताना बनवू शकलो नाही, कारण की भरपूर धावपळ झाली त्या दिवशी, कारण की एकाच दिवशी सऱ्या पाडणे आणि सऱ्यासोबतच खात देणे. दहा सव्वीस सव्वीस आपण इथे तीन बॅगा दिलेल्या आहे आणि Raiser - G Booster कंपनीचे जे Humic Acid आहे दहा किलोचे, दहा किलोची बॅग येते Raiser - G म्हणून, तर त्या दोन बॅगा आपण मिक्स करून दिलेल्या आहे. आणि इकडे आपली पुढे ला नियोजन आहे म्हणजे रब्बी हंगामामध्ये आपण काही भाजीपाल्याचं वगैरे नियोजन करू. तर हे दहा सरे, दहा स्ट्रेट लाईनी म्हणू शकतो. इथे आपण सोयाबीनची डोबणी केलेली आहे मित्रांनो. हे जे सरे आहे इथून अर्धा फूट आणि या सऱ्याच्या अर्धा फूट, म्हणजे टोटल डिस्टन्स दीड फूट झाले, सॉरी एक फूट झालेला आहे. आणि फुले दुर्वा हे वाण आपण डोबणी केलेली आहे. पण मित्रांनो इथे वाणूचा खूप मोठा प्रॉब्लेम दिसत आहे, तुम्हाला दाखवू शकतो. हे बघू शकता तुम्ही, कापसामध्ये सुद्धा हे बघा पूर्ण खाऊन टाकलेलं आहे सोयाबीन. तर मला वाटत आहे की आपल्याला सोयाबीनची डोबणी पुन्हा करावी लागेल. बघू शकता वाणू, वाणू बघू शकता. यावर आपण उपाययोजना लवकरच करणार आहोत, म्हणजे आजच नियोजन करायचा विचार आहे. एखादं कडधान्य किंवा सोयाबीनच आपण एक कीटकनाशक टाकून ते फेकून देणार आहोत. बघू शकता वाणू भरपूर प्रमाणात दिसत आहे. तुमच्या इकडे याला काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये कळवा. आम्ही गोगलगाय, गोम, काही पारंपरिक भाषेत, गा गावठी भाषेत काही म्हणू शकतो. आमच्या इकडे गोम गोम गोगलगाय काही वेगवेगळे नावं आहेत मित्रांनो. बघू शकता सोयाबीन पूर्ण खाल्लेले आहे, यात भरपूर वाणू आहे. तर सध्या तर सोयाबीनची मला काही आशा नाही आहे. कापसामध्ये आपण बघू शकता कुठे कुठे बी निघणे सुरू झालेले आहे, पण याचे पण पानं बघू शकता. वाणूचं यावर पण कमी प्रमाणात म्हणू शकतो, पण कापसामध्ये सुद्धा वाणू आहेतच. त्या कारणाने लवकर उपाययोजना करण्याची गरज आहे मित्रांनो. आणि पाऊस थांबलेला आहे मित्रांनो, हलका पाऊस म्हणजे नसल्यासारखाच पाऊस आहे दोन दिवसापासून. त्या कारणाने आणखी आप आपल्या इकडे विहीर आहे, पाण्याची व्यवस्था आहे, तर सिंचन सिंचन कराय करायची प्लॅनिंग सुरू आहे, पण आणखी काही अंदाज आलेला आहे की विदर्भात पाऊस पडणार आहे. त्या कारणाने आपण परिस्थितीनुसार, स्थानिक परिस्थितीनुसार आपण निर्णय घेऊ. सध्या जमिनीमध्ये ओल आहे, पण आणखी ओल असती, बघू शकता आपण जमिनीमध्ये ओल आहे, पण पाणी झाले तर आपलं पराठी लवकर निघून येते मित्रांनो. त्या कारणाने आपण हलके हलके पाणी द्यायचा विचार सुरू आहे. तर वेळेवर कळूच. आणि पुढील नियोजन पुढील नियोजन आता पहिल्यांदा वानूचे नियंत्रण आणि नंतर सिंचन करायची प्लॅनिंग सुरू आहे. आपण एक सुटलेलं आहे मित्रांनो. आपण लागवड केल्यानंतर म्हणजे सोळा जून सोळा जूनची आपली लागवड आहे आणि सतरा जूनला आपण कापसामध्ये उगवणपूर्व त तणनाशक मारून घेतलेले आहे मित्रांनो. पण आपण अर्ध्या एक अर्ध्या भागातच नियोजन केलेलं आहे, म्हणजे जवळपास विहीर दिसत आहे तिथून आपण अर्ध शेत सोडलेलं आहे, कारण की आपल्याला रिझल्ट बघायचे आहे मित्रांनो. कारण की कापसाचे तणनाशक भरपूर महाग आहे. मी जवळपास साडे सोळाशे रुपये अर्धा लिटरचे, म्हणजे तेहतीसशे रुपये लिटर, बत्तीसशे ते तेहतीसशे रुपये लिटर आपल्याला कापसाचे तणनाशक पडते मित्रांनो. त्या कारणाने आपण फक्त या तासानेच मारून घेतलेलं आहे, या तासाने. त्या कारणाने आपल्याला जवळपास आपण दहा टाक्या मारलेल्या आहे. तीस मिली प्रतिपंप, अठरा लिटर किंवा वीस लिटरचा आपला चार्जिंग पंप याच्या सहाय्याने आपण दहा पंप मारून घेतलेले आहे मित्रांनो. आपण त्याचा रिझल्ट बघू, कारण की मागच्या वेळेस मागच्या वेळेस पण याचे खास काही रिझल्ट आले नव्हते. त्या कारणाने आपण यावेळेस थोडा प्रयोग म्हणू शकतो किंवा इतर पद्धतीने तणनाशक सॉरी तणाचं नियंत्रण करू. जर याने झाले तर आपण पुढे बघू. आपल्याकडे औषध उरलेले आहे, जवळपास दोनशे एम एल उरलेले आहे. तर तणनाशकाची रिझल्ट पण आपण पुढे दाखवू. आता याला पाण्याची अत्यंत गरज आहे मित्रांनो.
पाण्याची आणि वानू नियंत्रण हे करायला हे लवकरच आपण करणार आहोत आणि पुढील नियोजन तुम्हाला लगेच कळू. तर धन्यवाद मित्रांनो. काही तुम्हाला तुमच्याकडे वानू नियंत्रण कसे करतात आणि अजून काही आपण यात सुधारणा करू शकतो का, त्याबद्दल नक्कीच कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद.